Hello, me Mohini, welcome to my channel. सकाळ सकाळ तुषाने नाश्ता मागवलेला, मग आम्ही नाश्ता वगैरे केला. कार्तिकची इथे ॲक्टिंग चाललेली बॉडी दाखवायची. गायत्रीचं डोहाळ जेवण होतं, म्हणजे माझ्या चुलत बहिणीचं ज डोहाळ जेवण होतं. तिथे आम्हाला जायचं होतं मम्मीला आणि मला. मग आम्ही तिला साड्या घेत होतो. मग आम्ही दोघींनी या साड्या वगैरे घेतलं, ओटीचं सामान वगैरे सगळं घेतलं आणि घरी येऊन दमलेलो. हे या साड्या घेतलेल्या दोघींनी, ग्रीन डार्क ग्रीन माझी होती आणि ती रेडमधली मम्मीने घेतलेली. इथे कार्तिकची पूनमने पोनी बांधलेली आणि तोचा चाललेला खेळ, त्याला सारखं खेळायचं असतं. आणि नंतर मी जेवण वगैरे घेतलं, म्हणजे खिचडीच खाल्ली, कारण जायचं होतं नंतर तिचा मेकअप करायला. तिने मला आधीच सांगितलेलं की माझा मेकअप करायला ये बेबी शॉवरचा. मग इथे मी ब्रश वगैरे क्लीन करून घेतले पॅकच्या स्प्रेने. नंतर थोडी रेडी वगैरे झाली, गेटअप केला आणि मग ह्यांनी मला सोडलं तिच्या घरापर्यंत, वरती म्हणजे काकांकडे. आणि खूप उन्हाचं तिने मला दोनचा टाईम दिलेला. आम्हाला जेवण वगैरे म्हणजे सगळं काम वगैरे आवरून मी तिथे निघालेली, पाणी वगैरे आलेलं आणि खूप ऊन लागत होतं आणि माझ्या हातात ते बॅग्स वगैरे पण होते. मग आम्ही पोचलो वगैरे, पण दोनचा टाईम होता, पण आमच्या मॅडमच साडेतीनला आलेल्या, म्हणून मी आधीच सामान वगैरे सगळं मांडून ठेवलं टेबलवर आणि तिला असं रेडी केलेलं. रेडी करताना कोणी व्हिडिओज नाही काढला, मग तो राहिला शॉर्ट. मग ती तेच म्हणत होती की असं कसं काय. सो आणि ही हेअरस्टाईल वगैरे तिची होती, ते मॉमचं तिने स्वतः हाताने बनवलेलं इंस्टाग्रामला बघून. अशी ती खूप क्रिएटिव्ह आहे, पण वयानुसार क्रिएटिव्हिटी कमी होते, it's okay. <laughs> नंतर तिला नेलपेंट वगैरे लावली आणि कार्तिकला मी तिथे होती म्हणून ह्यांनी इथे व्हिडिओ काढलेला, ते खेळायला घेऊन गेलेले ग्राउंडवर, कारण तो एकटा मग राहिला नसता. मग आज संध्याकाळी तो विचारत होता मम्मी कुठे आहे, मम्मी कुठे आहे. हल्ली असं होतं, मी जॉबला जायची तेव्हा त्याला एवढं काय नाही, पण घरी राहिल्यावर. मग नंतर मी घरी गेली, ताईने मला सोडलं रिक्षामधून. ही पण माझी म्हणजे आम्ही सगळे कझिन्स आहोत. मग ह्यांनी मला सोडलं घरापर्यंत, कारण त्यांना पण जायचं होतं बेबी शॉवरला. आम्ही सगळे रेडी झालो. हे सगळ्या काक्या आहेत माझ्या मोठी, सगळे जावा जावा. नंतर हिचा बेबी शॉवरचा कार्यक्रम बघून मला माझी आठवण झाली. मग जेवलो वगैरे आणि रिटर्न घरी आलो. बाय.